नमस्कार सोनू भाऊ.
नमस्कार, नमस्कार.
कसा झाला व्यवहार?
यांची 54,000 रुपये.
54,000 रुपयाला शेतकरीला ही लेंडी जातीची बैलजोडी दिलेली. शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील जो प्रसिद्ध बैल बाजार आहे तो बैल बाजारचा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो तेही कमेंट करा. चॅनलवरती जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बकरी ईदमुळे बैल बाजार चोपड्याच्या 2-3 आठवड्यापासून बंद होता मित्रांनो. आता बैल बाजार वगैरे चालू आहे रेग्युलर. ज्या शेतकऱ्यांना बैलजोड्या वगैरे जर खरेदी करायच्या असतील तर बैलजोड्या खरेदी करण्यासाठी तुम्ही चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊ शकता मित्रांनो. आता बघा मित्रांनो, बाजारामध्ये एकदम शेतकरीच्या कामगिरी चालू झाली असल्यामुळे मित्रांनो, जी जोड तुम्हाला 70,000ला 80,000ला भेटत असेल मित्रांनो, ती जोडची किंमत 90,000, 1 लाख, 1.5 लाख अशी किमती वगैरे वाढलेली आहे मित्रांनो. तसंच म्हणजे जर तुम्हाला जोड्या जर खरेदी करायची असेल तर सोनू सेठ धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला आता एकदम टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता त्यांच्या दावणीतील जे काही जोडे आहे त्यांच्या किमती, कामाची गॅरंटी संपूर्ण ते विचारणार आहे मित्रांनो. चला मग आता सुरुवात करूया आपण व्हिडिओला. चॅनलला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, सोनू भाऊ धनगर चोपड्या तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी आहे. हे संपूर्ण जे बैलजोड्या तुम्हाला दिसत आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, हे संपूर्ण बैलजोड्या त्यांच्या आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी असते मित्रांनो. मारक्या बशा पड्या जर बैल वगैरे निघाला मित्रांनो तर ते बैल वगैरे बदलून तुम्हाला देऊ शकता. आणि मेन विशेष गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, बैलजोडीच्या असं असतं मित्रांनो, त्यांच्या इथं उधार व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. उधार व्यवहार होतो कारण की थोडीशी ओळख दाखवावी लागेल मित्रांनो तुम्हाला, त्याच्यानंतरच ते तुम्हाला बैलजोडी देऊ शकता मित्रांनो. जोड बघा मित्रांनो, जोड एकदम चांगले आहे मित्रांनो. त्यांच्याकडे खात्रीचे बैलजोडी आलेले आहे. संपूर्ण लाल कंधारी, नेमाडी, माळवी हे इत्यादी संपूर्ण जातीच्या बैलजोडी आलेल्या आहे मित्रांनो. बैलजोड्यांची संपूर्ण गॅरंटी भेटेल, मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल मित्रांनो. तसंच म्हणजे आता चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आता बघू आपण ही जोड बघा मित्रांनो, किती मस्त एकदम छान एक रिंगी एक शिंगी जोड दिसते मित्रांनो. आता ही जोडची आपण संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. आता कसं आहे मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्याचे कामाचे दिवस चालू झालेले आहे मित्रांनो. जी जोड तुम्हाला मी तुम्हाला सांगितलेलं जे अगोदर किमती वगैरे चॅनलच्या माध्यमातून. किती दाती सोनू भाऊ ही जोड? हे दाताला किती किती आहे?
करदात आहे.
दाताला करदात आहे का? असं आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण?
हो, सर्व कामाला चालू आहे.
मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर हिचा रेट काय सांगायचा?
यांचे 90,000 रुपये.
90,000 रुपये सांगायचे.
हो.
बघा मित्रांनो, 90,000 रुपये किंमत सांगायची आहे. जोड माळवी आहे का?
हा, नेमाडी.
नेमाडी आहे. बघा मित्रांनो, नेमाडी जातीची बैलजोडी आहे. हिची संपूर्ण गॅरंटी भेटेल तुम्हाला. मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी. गाडी वखरला संपूर्ण चालू आहे.
संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? व्यवहार कसा होईल आपल्या दावणीला?
2 दिवस हाकलून.
2 दिवस बैलजोडी हाकलून पैसे. तर ही कुठली लेंडी आहे का?
हे लेंडी.
बघा मित्रांनो, सुरती लेंडी या जातीची पण बैलजोडी आपल्या सोनूभाऊ धनगर यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल मित्रांनो. जोड बघा तुम्ही, कारण की मी एक उंच ओटावर उभा आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला जोडीची हाईट थोडी छोटी दिसते. खाली उतरल्यास तुम्हाला मी एक वेळेस म्हणजे कॅमेरा फिरवून दाखवून देईल बैलजोड्या कशा आहे काय आहे. तर हिची सांगायला कशी आहे सोनूभाऊ किंमत?
यांचे 65,000 रुपये.
65,000 सांगायला आहे. दाताला किती किती दोघं?
हो, शेले दात आहे.
शेले दात आहे का? बघा मित्रांनो, शेले दात बैलजोडी आहे आपल्या सोनू भाऊ धनगर यांच्या दावणीतील. किती किंमत सांगितली?
65,000.
65,000 रुपये किंमत सांगायची. व्यवहारामध्ये कमी जास्त करून देऊन देऊ, म्हणजे गॅरंटी भेटेल हिची पण संपूर्ण.
हो, होऊन जाईल, होऊन जाईल. संपूर्ण गॅरंटी.
बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल. आणि जोडीची सोनू भाऊ?
यांचे 90,000 रुपये.
90,000 सांगायची आहे का? यांना कोणी मागितलं आहे का आजपर्यंत बाजारामध्ये?
हा, नाही अजून.
हा, बाजार आता चालू होतोय.
बाजार आता चालू होता.
बघा मित्रांनो, बाजार वगैरे आता चालू झालेला आहे, त्यामुळे हे दाताला कशी होते? करदात आहे का?
हा, करतात ते.
दाताला करदात आहे मित्रांनो. जोड बघा तुम्ही, जोड पूर्ण एक रिंगी एक शेंगी आहे मित्रांनो. सेल पण पूर्ण दोघांचे एकसारखं आहे, हातापायांमध्ये पूर्ण एकसारखी जोड आहे मित्रांनो. जोड वगैरे तुम्हाला दाखवलेली आहे. तर किंमत काय लावली हिची?
यांचे 90,000 रुपये.
90,000 लावली आहे का? बघा मित्रांनो, ही पण 90,000 रुपये लावली हिची किंमत. नेमाडी आहे का ही पण?
हो, नेमाडी.
बघा मित्रांनो, नेमाडी जातीची बैलजोडी आहे. आणि व्हाईट माळवी आहे का?
हा, हे माडवी.
बघा मित्रांनो, ही पण एक माळवी जातीची बैलजोडी आहे.
सहा सहा दात आहे.
सहा आहे का दाताला? चालू आहे कामाला?
हो, संपूर्ण कामाला चालू.
बघा मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी भेटेल तुम्हाला. मारक्या बश्या पड्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल. व्हाईट जोड आहे मित्रांनो, माळवी जातीची जोड पण चांगली आहे मित्रांनो. एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल.
संपूर्ण गॅरंटी.
तर किंमत किती हिचीवाली?
यांची एकदा.
1,10,000.
हो, आलो.
बघा मित्रांनो, 1,10,000 रुपये किंमत जोडीची सांगायची. जोड बघा तुम्ही, जोड चांगली आहे मित्रांनो, खात्रीची जोड आहे. सोनू सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. चोपड्या तालुक्यातील प्रख्यात असे मोठे व्यापारी मित्रांनो. तुम्ही जर आडे दिवस पण बैलजोडी जर खरेदी करण्यासाठी आले मित्रांनो, तर सोनूभाऊ तुम्हाला बैलजोडी देऊ शकता मित्रांनो. आता मागे बाजार पण बंद होते, त्यावेळेस पण शेतकरी आले होते बैलजोडी खरेदी करण्यासाठी की दादा हिच्या किमती काय आहे, काय आहे, काही नाही. तर आता बघा, जे काही व्यवहार भाजी आता चालेल, मी तुम्हाला ती व्यवहार भाजी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण कव्हर करून दाखवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. जोड बघा मित्रांनो ही. बघा मित्रांनो, गिऱ्हाईक आलंय जोडी खरेदी करण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. फुल करंटेड आहे, सुरती लेंडी या जातीची बैलजोडी मित्रांनो.
हा, मस्त आहे.
आता शेतकरी आले मित्रांनो खरेदी करण्यासाठी, बघू शकता तुम्ही. व्यवहार बाजीमध्ये काय होतं आपण दाखवणार आहे.
हा, चालू पुरा मी तर तुला सहा सात आठ थोडी सांगा. चालू बरोबर आहे. त्याच्यापेक्षा नवा आहे, त्याच्यापेक्षा उतरत आहे. ते आकला घ्या चालते. मेन बात म्हणजे विचार आहे तुम्हाला जर मला तुम्ही वार नाही ते काय नाही ते बैल जुनं आहे ते. ते काय आता ताजे आहे की वल्ल आहे काय काय मागे किडा पडेल आहे, ते काही काही जखम आहे, तसं काही नाही.
दादा
पूर्ण झाले दाताला. बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झाली जोड. बघा मित्रांनो, एकदम एक रिंग एक शिंगी जोडी मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली आहे. पूर्ण फुल करंटेड बैल जोडी मित्रांनो. गॅरंटी भेटेल याची संपूर्ण भाऊ. बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल सांगताय दादा ते. आता शेतकरी मागण्यासाठी आले होते तिला. आता बघू आता आपण काय होतं काय नाही. तुम्हाला जोडी आता दाखवलेले आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तुम्हाला जर केव्हा जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर सोनू भाऊ धनगर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. नेहमी त्यांच्याकडे गॅरंटेड बैलजोडी असते मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हाईट जोडीची किंमत वगैरे सांगितलेली आहे, 1,10,000 रुपये अशी काहीतरी किंमत सांगायची होती. बघू शकता तुम्ही. चालू आहे मित्रांनो, सोनू सेठ धनगर या दावणीत यांच्या दावणीतील ही जोडीचा व्यवहार वगैरे 55,000 रुपयाला मागता येते. आता बघू आता व्यवहारमध्ये काय करतं.
तो 60,000 सांगा आणि 85 सांगा, 81 तुझे बोल.
अरे मुंड्या काय लायला ना रे? 1200 ना चाललाय ना.
काही नाही मागा राहणार बैल आहे तुमले शब्द त्यांनी आले हा काढा बेना.
या लेंडी जातीच्या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
पैसा मार्के ना गॅरंटी राहील मला. त्या का देखतात तू त्या बी देणार आपल्या नाही पाहिलं 85
अरे नीट बन मला समजेना असं बोल.
नंतर पैसा नाही कमी.
का कस काय कमी देईन?
त्या बी देणार आपल्या त्या बी देखली.
नाही या इथं आपल्या.
पुरा स्लिम काढले ना आता बैलाच ना पुरा.
बघा शेतकरी मित्रांनो, फुल करंटेड आणि एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. नेमाडी जातीची बैलजोडी मित्रांनो, बघू शकता.
करे सोनू
सौदा चालू हो आता. नाही हा म्हणा तुम्ही उलट आता भाडा लागे 1000 रुपया 500 रुपये द्यायचे लायले आया को पावती करायची होणी होणी जाडून अशी लपडी.
बापू.
हा म्हणा तुम्ही मी सांगत होतो तेच तर समोरच बैल मागा ना.
बोल राहिला का भाऊ? का एक कडे तीन तीन ठिकाण काम बिघडा ना करा.
ते का भाजीपाला नाही आहे सडी जाईन तो पैसा दिशा तर माल बिल येशात तुम्ही.
हा.
शेजवणार तो मेन खाऊन गेल, दुसरा असं होऊन गेल नाही ते.
हा त्या समज रे.
बालकाने त्या बी गेलाय ना, या का नाही?
त्या कसं आहे आखरी?
सांगा, 85,000 रुपये.
काही त्याच्यात काही
बघा मित्रांनो, ही जोडीवर आता दोन दोन शेतकरी लागलेले आहे मागसाठी. आता बघू आता काय होतं व्यवहार बाजीमध्ये.
चालू आहे का हो बापू काका?
नाही ना. पैसा तुमले देणार आहे. 60 75 बैल 75.
त्या लाल ना का?
हा. कोणता?
आपला लेंडी.
तुला 55 का?
अरे ठोकरे भाऊ, ठोकरे.
कितला ना?
त्यांनी त्याचाच पावर आली जर त्यांनी बैल लावतले काय चालतं.
नमस्कार सोनू भाऊ.
नमस्कार नमस्कार.
कसा झाला व्यवहार?
यांची 54,000 रुपये.
54,000 रुपयाला शेतकरीला ही लेंडी जातीची बैलजोडी दिलेली आहे. तर व्यवहार वगैरे आवडलाय दादा तुम्हाला? नाव काय तुमचं?
टायगर बाबा.
टायगर बाबा. राहणार कुठले टायगर बाबा?
चोपडा ठाणे दरवाजा.
असं आहे का? चोपडा ठाणेल दरवाजा या ठिकाणी राहता तुम्ही. तर व्यवहार वगैरे मंजूर आहे तुम्हाला?
मंजूर आहे.
तर फायनल कितीमध्ये दिली जोडी आपण?
54,000 रुपये.
54,000 रुपयाला दिलेली, मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, सोनू भाऊ धनगर यांच्या दावणीतील लेंडी जातीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. चोपड्यातील टायगर बाबा म्हणून एक शेतकरी, त्यांना ही बैलजोडी दिलेली आहे मित्रांनो.
बच्चे पाहणं, बच्चे पाहिजे.
गॅरंटी आहे सोनू भाऊ ही जोडीची?
संपूर्ण गॅरंटी.
मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी.
मार्के पैसे पडायची सर्वची गॅरंटी.
काय सांगायची किंमत ही जोडीची?
यांची 95,000 रुपये.
95,000 रुपये सांगायची किंमत आहे. बघा मित्रांनो, 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. नेमाडी जातीची बैलजोडी आहे. बघा मित्रांनो, जोड पण तशी आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधव.